Good morning. आज आहे डे टू गोवामध्ये. आता आम्ही चालले पंजिमला. आता वाजलेत अ, दहा वाजले असतील आणि इथून पंजिम माझ्या मते दोन तासाच्या अंतरावर काहीतरी आहे. तर आता गाडी येते, आम्ही निघतो. वॉच घालतो तुम्ही? तसं नाही रे, थांब मी घालून देतो. हे आहे आमचं सेकंड एंट्रन्स आहे. आम्ही आता पोचलेत. आमचं स्टे इकडे आहे आणि चेकिंग टाईमच्या थोडा आधी आम्ही आलो. आता रूमसुद्धा अवेलेबल नाही, मग थोड्या वेळानंतर आम्हाला ते अवेलेबल करून देतील. आणि प्रवास जो होता तो आमचा एक तासाचा होता. आधी होते इथपर्यंत, पंजिमपर्यंत, त्यामुळे द्वीपला थोडासा त्याचा त्रास झाला आहे. तर ही आहे आमची रूम.
एकदम सॉफ्ट.
टी व्ही आहे, इथे सोफा सेट आहे, टिपॉय दिलेला आहे. त्यानंतर डायनिंग एरिया आहे ही छानशी. नंतर किचन आहे. किचनमध्ये तुम्हाला स्पेस मिळेल ठेवायला. त्याच्यानंतर ओव्हनसुद्धा आहे. ही शेगडी आहे, टोस्टर दिलेला आहे, कप्स, पाणी बॉटल. त्यानंतर ही आहे बाल्कनी. बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीन दिले. हे आहे व्ह्यू बाल्कनीमधून. हा आहे व्ह्यू स्विमिंग पूलचा. खूप मोठा आहे स्विमिंग पूलसुद्धा. तर ही आहे, मध्ये दाखवते तुम्हाला मी मध्ये. आणि द्वीपच्या पोट दुखते. लाईट्स, कपाट असतील. इथे तुम्हाला इस्त्री दिलेली आहे आणि हेअर ड्रायर. मला फोर व्हीलरचा थोडा त्रास होतो, मळमळतं, पण आज द्वीपला थोडा त्रास झाला होता. इथे काही दुसरं अवेलेबल नव्हतं, मग खाली दुकान होतं, तिथून आम्ही आणलं आहे लाईम सोडा. ते सोडा,
सोडा नाही, लिंबूच आहे.
तेच ते लाईम सोडा, लिमका.
लिंबू काय तर.
असं नको, स्ट्रेट बसायचं, स्ट्रेट बसायचं.
माझ्यासाठी ठेव ना थोडं.
असं मला का देतात?
दाखव थोडंच फिरवेल जास्त.
ग्रीन टी, त्याच्यानंतर coffee powder, milk powder, sugar. कढईमध्ये दिले स्पून्स आहेत, तर हे चॉपिंग बोर्ड, बाऊल, पॅन दिलेत. नंतर डिश, बाऊल.
आता आम्ही चाललो जेवायला आणि शॉपिंग करू, चर्च करू. आज बीचमध्ये नाही जाणार म्हणून असा लुक क्रिएट केला आहे, कारण कपड्यांची कमी आहे. वेळेवर प्लॅन केला, काही शॉपिंगसुद्धा झाली नाही. केली शॉपिंग आणि घाईघाईमध्ये शॉपिंग प्रत्येकाची होते असं नाही. ते तसेच क्लोथ आहेत, मी चेंज करायला गेल्यानंतर एकतर आणला आहे तो घातलासुद्धा नाही. आता येताना मार्केटमध्ये भरपूर होते कपड्यांचे शॉप, तिकडेच बहुतेक तरी घेऊ. तर छान आहे हॉटेल हे. मग नाव मी इथे मेन्श या हॉटेलचं नाव मी इथे बाजूला मेन्शन करेल. चांगलं आहे, जर तुम्ही गोव्यामध्ये येणार असाल तर इथे नक्कीच स्टे करा. फॅसिलिटीसुद्धा भरपूर आहेत, प्रत्येक अगदी इस्त्री आपल्याला दिलेली आहे, तर तो स्टँडसुद्धा दिलेला आहे जेणेकरून आपण कपडे प्रेस करू. चला आम्ही निघतो, कुठे जेवते सांगतेच तुम्हाला सुद्धा.
अरे
दे मी कट करू, मी रोज त्यालाच कट करायचं आहे. चल दे मी कट करते, चल. हा थ्री फ्लोअरची बिल्डिंग आहे. आम्ही जेवायला चाललो.
अरे पप्पा
तर सांगतो एक
ना, अरे एल पप्पा एल
हिंदी गाडी मिळाली वन डेसाठी, याचा रेंट आहे चारशे रुपये. चल
चला
चलो. पार्किंग एरिया आहे आणि हा आहे
लहान मुलांना
पोलिसांना लहान मुलांना नाही पकडत पप्पा, पोलिसांना लहान मुलांना नाही पकडत.
पप्पांना पकडतील ना.
हे फ्रंट एरिया.
तरी काय नाही, छोटा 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 मुलगा असला तर नाही पकडत बॉईजला.
नाही
बॅग पुढे घातली असती, मागे जागा ना होणार.
मी पुढे बस.
नाही पुढे बॅक. अरे भाऊ, पोलीस पकडतील पप्पांना, फाईन लावतील माहिती फाईन.
मागे बस ना, मी आहे ना. गॉगल घाल. टेक रेस्टॉरंट अँड बारमध्ये जिथे तुम्ही क्रॅब सिलेक्ट करून ते खाऊ शकता. See the lobster.
Lobster ना क्रॅब आहे.
अरे हे काय द्वीप
लॉबस्टर खाईल.
नाही, तीन हजारला लॉबस्टर भेटतं बाबा. आत्ता मी दोन थाली ऑर्डर केले, एक किंगफिश थाली आहे आणि एक आहे प्रॉन्स थाली. आधीच आहे रे फरसबी. हे किंगफिश थाली, याच्यामध्ये फरसबी.
डोकी आहे, प्रॉन्स आहे, करी आहे, सोलकढी आहे, सॅलड दिलाय पोटॅटो आणि राईस. ह्याचे रेट जास्त आहेत का? तर हो, सा माझ्यामध्ये करी आहे, राईस आहे, रायता आहे, नंतर हे शिंपले दिलेले आहे. हे द्वीपचं फेवरेट आहे. फरसबी आहे, सोलकढी आहे, प्रॉन्स आहे, तर हे जवळा दिलेला आहे, शेवयाची खीर आहे. तर जेवण
काय मागवलंय?
डन. pineapple ची भाजी होती, बरंच काय काय उरलंय, सर्व मी संपवलं नाही. द्वीप सुद्धा जेवला नाही जास्त, त्यामुळे निघतो. आम्हाला जो स्टे मिळाला होता तो वन डेसाठी आम्ही घेतला होता आणि जर उद्या पण आम्हाला राहायचं आहे, जर तिथेच आम्हाला अजून एक्सटेंड करायला नाही मिळालं तर त्यासाठी आम्ही एक हॉटेल बघायला आलो होतो. म्हणजे जर तिथे नाही मिळालं तर मग आम्हाला बुकिंग चेंज करावी लागेल. त्यासाठी आपण जसं हॉटेल चेंज करू तसं आपल्याला टाईमसुद्धा खूप जातो, कारण आपल्याला चेकआउट लवकर करावं लागतं आणि तिकडे चेकिंग टाईम वेगळं असतं.
थर्ड डेला.
मग हे जे दोन तीन तास आहेत ते आपले वाया जातात. म्हणून एकाच ठिकाणी जर दोन दिवस स्टे केला तर ते सुद्धा बरं पडतं. पतला मलाईवाला
तिथं.
किल्ला आहे तिकडे आलो, जिथे जेवलो ते छान फूड होतं. तिथे किल्ला आहे आणि तिथे बीच आहे. ऊन असेल तर सहसा नकाच येऊ.
अरे वा.
आता तीन आमचे आता साडेतीन वाजले म्हणून काहीच नाही वाटत.
त्याच्यावरून चालतं.
इथे आल्यानंतर तुम्हाला ज्या, अ, खूप वेगवेगळ्या राईड्स मिळतील. तिकडे तिकीट काउंटर आहे, तिकीट काढू शकतात. आम्ही एकही राईड केली नाही कारण लहान मुलाला अलाउड नसतं आणि जरी असलं तरी मी स्वतःसुद्धा घाबरते. आणि आम्ही दोघं गेले मग द्वीपला ठेवायचा प्रश्न, त्यामुळे आम्ही नाहीच जात.
short video मला लागेल.
तर इथे आपण कितीही वेळ राहू शकतात. अगदी लाटांचा आवाज, शांतता, छान वाटतं. आणि ते राईड्स कोण एन्जॉय करतात ते सुद्धा बघू शकतात.
आपण किती पण लिहू शकतात.
आम्ही आलो होतो त्याची तिकडे फ्री एंट्री आहे, इथे कुठलाही चार्ज नाही. आणि दुसरीकडे जे पुढच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे तिकडे चार्जेस आहेत, किती रुपये आहे ते कळेलच तुम्हाला. इथे जवळ दोन फॉर्ट तुम्हाला मिळतील, एक आहे लोअर अगोडा फॉर्ट आणि एक आहे अप्पर. आत्ता जो पाहिला तो आम्ही लोअर अगोडा फॉर्टमध्ये गेलो होतो. खूप छान आहे, इथूनच तुम्ही खूप वेगवेगळ्या राईड्ससुद्धा एन्जॉय करू शकतात. आता आम्ही दुसरीकडे चालले, त्याची डिटेल्स ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बेगे मिळणार. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.